घोटी-सिन्नर महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली आहे. उंबरकोन फाट्याजवळ बाईक आणि स्विफ्ट कारची धडक झाली आहे. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झालाय. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मृतांची ओळख पटविण्याचं काम सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घोटी-सिन्नर महामार्गावर उंबरकोन फाट्याजवळ मोटरसायकल आणि स्विफ्ट कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेत गंभीर जखमी व्यक्तींना घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच घोटी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मृत आणि जखमी व्यक्तींची नावे अद्याप समजलेली नाहीत. मृतांची ओळख पटविण्याचं पोलिसांकडून काम सुरू आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात वाहतुकीच्या दृष्टीने घोटी-सिन्नर महामार्ग हा एक महत्त्वाचा रस्ता आहे. हा महामार्ग भाविक आणि पर्यटकांच्या वर्दळीचा मार्ग आहे. शिर्डी, भंडारदरा आणि गडकिल्ल्यांकडे जाणाऱ्या प्रवाशांचा हा सोयीचा महामार्ग असल्याने वाहनांची वाहतूक आणि वर्दळ मोठ्या प्रमाणात चालू असते. हा रस्ता सोयीचा असला तरी प्रवासासाठी मात्र धोकादायक ठरतोय. दिवसेंदिवस या महामार्गावर अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय. या महामार्गावर सुविधांचा अभाव, उपयोगांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. Bureau report, Saprem Marathi.